मी सावित्री जोतीराव फुले ही मालिका फक्त सावित्रीबाईंची आहे का? तर ती नाहीये. म्हणजे उंबरठ्याच्या बाहेर पाऊल टाकून कर्तृत्वाच्या आकाशात भरारी घेऊ इच्छिणाऱ्या प्रत्येक स्त्रीची ही मालिका आहे.
अगदी.
आपल्या लेकीच्या कर्तृत्वानं भारावून जाणाऱ्या प्रत्येक बापाची ही मालिका आहे. बहिणीच्या कर्तृत्वानं सुखावणाऱ्या प्रत्येक भावाची ही मालिका आहे. हा संसार करणं म्हणजे अक्षरशः पदरात पेटता निखारा बांधून केलेला संसार आहे.
खरं.
तुम्ही गुलामगिरी वाचा, तुम्ही सार्वजनिक सत्यधर्म वाचा, तुम्ही शेतकऱ्याचा आसूड वाचा, तुम्ही तृतीय रत्नसारखं नाटक वाचा. हे जेव्हा तुम्ही वाचता ना तेव्हा हा काय धगधगता अंगार असेल याचा विचार येतो. आणि हा जो लढा या दाम्पत्याचा संपूर्ण लढा आहे ना, हा तीन पातळ्यांवर वेगवेगळा आहे. म्हणजे तो आधी वैयक्तिक पातळीवर आहे. मी का शिकावं हा प्रश्न सावित्रीबाईंना का पडला असेल आणि माझ्या बायकोने का शिकावं हा प्रश्न ज्योतिरावांना का पडला असेल. इथून वैयक्तिक पातळी सुरू होते, त्यानंतर ती कौटुंबिक पातळीवर होते.
बरोबर.
तत्कालीन कौटुंबिक व्यवस्थेनुसार किती स्वातंत्र्य असेल किती नसेल, उंबरठ्याबाहेर पाऊल टाकणाऱ्या प्रत्येक स्त्रीची प्रेरणा आणि त्या पावलाच्या मागे खंबीरपणे उभ्या राहणाऱ्या ज्योतिरावांची गोष्ट ही मालिकेतून स्टार प्रवाहाच्या माध्यमातून समोर येते.
वाह!
सावित्री आई नभाची
मी सावित्रीबाई जोतीराव फुले.